नमस्कार. जालना लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार मंगेश साबळे. असंच प्रेम राहू द्या. पराभव झाला हरकत नाही, कुठल्या गोष्टीमुळे पराभव झालेला आहे ते सविस्तर त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत जे मतं मिळालेत, जे प्रेम लोकांनी दिलेलं आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता, कुठला प्रचार नाही, कुठली साधन व्यवस्था नसतानाही तुम्ही मला एवढ्या मोठ्या प्रमाणात मतं दिलेलं आहे. मी तुमचा सदस्य ऋणी आहे आणि इथून पुढं माझं काम हे कंटिन्यू चालू राहील. सविस्तर काय म्हटलं हे या ठिकाणी पहा तुम्ही.
आणि सर्व आकडेवारी. जालना जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. मायबापो, आज सर्व निकाल स्पष्ट झालेले आहेत आणि सर्व आकडेवारी आपल्या समोर आहे. आपल्याला या जालना लोकसभा मतदारसंघातून जवळपास 1,50,000 एवढं मतदान पडलेलं आहे. आणि खरं तर मी भाग्यवान समजतो की कुठलीही धनसंपत्ती नसताना, कुठलेही प्रचार प्रसार यंत्रणा नसताना आपण एवढं प्रेम या ठिकाणी दिलं. निस्वार्थ जवळपास 2-2.5 लाख रुपये या ठिकाणी या निवडणुकीत खर्च झाले आणि जवळजवळ 1.5 लाख मतदान या ठिकाणी आपल्याला पडले. खरं तर हे प्रचंड प्रेम आपलं आहे. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मदत घेतली, मदत केली, मेहनत घेतली, धावपळ केली, त्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. असंच प्रेम असू द्या. विजयाचं आपण विजय गाठू शकलो नाही, परंतु आपण दिलेलं हे प्रेम, आपण दिलेला मतदान रूपी हा कौल काम करण्यासाठी नक्कीच प्रेरणा देतो. भविष्यातही आपल्यासाठी नेहमी काम करत राहील, आपल्या संपर्कात राहील. आणि तसेच आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एक सामान्य मराठा डॅशिंग कार्यकर्ता अशी ओळख असलेला मंगेश साबळे सदावर्ती गाडीफोड प्रकरण असेल, इतर मराठा आरक्षणासंदर्भामध्ये घेतलेले निर्णय आणि मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी लोकसभा जालना मतदारसंघातून अपक्ष उमेदवार राहून 1,55,000 मतदान घेतलं. एक सामान्य कार्यकर्ता, कुठली यंत्रणा नाही, कुठलं प्रचाराचं साधन नाही, जसं मिळेल तसा प्रचार करून त्या ठिकाणी जालना लोकसभेत आपला प्रभाव निर्माण केला आणि असंच इथून पुढे सुद्धा कार्य करण्याचं सांगितलेलं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन घंटी दाबा, नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय भारत.